मनसे आमदार राजू पाटील यांनी दिव्यातील नालेसफाईचा घेतला आढावा. मनसे आमदार राजू पाटील यांनी दिव्यातील नाल्यांची पाहणी केली आहे. यावेळी आमदार पाटील यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धाऱ्यावर धरले आहे. तसेच दिव्यातील नालेसफाई संदर्भात लवकरच ठाणे मनपा आयुक्तांची भेट घेणार असल्याचे आमदार राजू पाटील यांनी सांगितले आहे. ठाणे मनपा हद्दीतील दिव्यात प्रचंड गटारात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. नाल्यांमध्ये प्लास्टिकच्या पिशव्यांचे ठिकठिकाणी खच दिसून येत आहेत. दिव्यात कोणत्याही प्रकारचे नालेसफाईचं काम सुरू झाले नसल्याने पावसाळ्यात नागरिकांचे हाल होण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. आमदार पाटील यांनी दिवा शीळ रोड, साबेगाव, मुंब्रा कॉलनी, दिवा स्थानक परिसरातील नाल्यांच्या परिस्थितीचा आढावा घेतला आहे.
दिवा प्रभाग असेल किंवा इतर ठिकाणी आमच्या डोंबिवलीत असेल किंवा ब- बऱ्याच ठिकाणी नालेसफाईच्या बाबतीत दरवर्षी गोंधळ असतो. त्या ठेकेदाराला कामं दिली जातात आणि तो पाऊस पाडून तो कचरा आपोआप वाहून कसा जाईल याची वाट बघत असतो. दिव्यात तर परिस्थिती अगदी भीषण आहे आणि इथे दरवर्षी खूप पाणी भरत असतो, तुम्हालाही माहिती आहे सर्वांना. त्यामुळे आज आढावा घेतला आणि सहा तारखेला त्यांना सांगितलं की फायनल पाणी करायला येणार आहे, त्यावेळेस अ, बऱ्यापैकी स्वच्छता दिसली पाहिजे, नाहीतर मग त्यांना धारेवर धरायचं काम करू आम्ही.
Bureau report Diva, Panvel Varta news.